नमस्कार, पाहू शकता आपण इथं रोडच्या कडेला जाता जाता एक खिल्लार गाय बघितलेले. मामा शेतामध्ये चारून निघालेले आहेत घरी. हे BKBN रोडवर आहे, बावडा वालचंदनगर रोडवर. तर इथे एक गाय दिसली आपल्याला रस्त्याने जाताना, तर त्या मामाला विनंती केली. तर गाईला खाली कालवड आहे, इंजेक्शन भरलं होतं. तर मामा सांगणार की सकाळ संध्याकाळ, मामा थांबा एक मिनिट. तर सकाळी 2.5, संध्याकाळी 2.5, 5-5, 5 लिटर दिवसाचं दूध देते त्यांचं म्हणणं आहे. मामा नाव सांगा, नाव सांगा की.
माझं चंद्रकांत गायकवाड.
चंद्रकांत गायकवाड.
हा.
ही सगळी जनावर तुमचीच?
तुमची, आमची.
राहणार?
ठीक आहे, इथं वालचंदनगर.
वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा.
मोबाईल नंबर आहे?
आहे की.
सांगा की.
9096.
9096.
951864.
951864. हे दूध डेअरीला घालता का डायरेक्ट घरोघर वरती?
घरोघरीच आहे.
घरोघर वरती.
कशासाठी हिडीव?
हे आपला यूट्यूब चॅनल आहे लाईफ is best.
बर बर, ठीक आहे.
आणि चांगल्या प्रतीची गाय आहे दुधाची म्हणून व्हिडिओ काढला आपलं.
बरं बरं, ठीक आहे.
ही गाय घरचेच आहे का?
घरची, घरची.
घरचीच आहे, म्हणजे लहानपणीपासून कालवड.
लहानपणीपासून, हो.
हिची आई घरीच होती काय?
हो, घरी.
घरीच होती?
हो.
हां हां.
त्याची आता देऊन टाकली, हे मोठं झालं ते देऊन टाकली.
असं आहे. हिची कालवड पांढरी शुभ्र हिच्यासारखी झाली.
हो, हिच्यासारखीच आहे.
किती महिन्याची कालवड आहे आता?
आता एक महिन्याची आहे ना.
महिन्याची आहे होय?
महिना दीड महिन्याची आहे.
पाहू शकता तुम्ही 5-7 म्हशी, 5-7 म्हशीने एक खिल्लार गाय, ती पण एकदम जर्शीसारखी मोठीच्या मोठी खिल्लार गाय. दुधाच्या बाबतीत नाद करायचं नाही, एकदम मोठं माप. गाय बघू शकता किती मोठ्या मापाची आहे, एकदम मोठ्या मापाची खिल्लार गाय. बघा, असं एक तरी दुधाचं जनावर दारात पाहिजे. पेड नाही काय नाही, फक्त चारून आणून दूध काढणे. आणि तब्येत पण बघू शकता किती तंदुरुस्त निरोगी गाय आहे. चालतंय मामा, धन्यवाद.
गाय द्यायची नाही, फक्त एक आवड म्हणून, चांगली आहे प्रतीची गाय म्हणून व्हिडिओ तयार केला. जाता जाता मामांची दिसली. तुम्ही गाय बघू शकता किती मोठ्या मापाची आहे. धन्यवाद. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जनावरांच्या मागे जवळजवळ एक अर्धा पाऊण किलोमीटर चालत यावं लागलं एक ह्या व्हिडिओसाठी. आवड असल्यावर सगळं करावं लागतंय.